श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामीसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला कुठले 2 अध्यायचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृताचे किती पारायण आपल्याला करायचे आहेत याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. माणूस हा साधारणपणे अडचणींमध्ये, संकटांमध्ये असताना देवाची आठवण काढतो, तेव्हा तो जप, ध्यान, व्रत, सेवा सुरू करतो. पण आश्चर्य म्हणजे याच वेळी त्याच्या आयुष्यात काहीतरी विचित्र घटना घडायला लागतात. घरात वादविवाद होतात, गैरसमज वाढतात, शरीर अस्वस्थ होतं, कामामध्ये अडथळे येतात, व्यवसायात अडचणी वाढतात. मग माणूस गोंधळतो, निराश होतो आणि उपासना थांबवतो. तर आपण इथेच चूक करतो. खरं तर उपासना सुरू होताच आपल्या आत वर्षानुवर्षे साठलेली नकारात्मक ऊर्जा अस्वस्थ व्हायला लागते आणि ही नकारात्मक शक्ती आपल्याला इतक्या सहज सोडून जात नाही, कारण ती आपल्या मनावर, शरीरावर आणि कर्मावर आपली पकड घट्ट बसवून ठेवते. त्यासाठी आपल्याला बऱ्याचशा अशा सेवा कराव्या लागतात. तर त्यातलीच ही एक सेवा. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्व सेवेकऱ्यांनी आणि महाराजांच्या इच्छेशिवाय काहीच होत नाही हे कधीही लक्षात ठेवा. गुरुपौर्णिमेनिमित्त परमेश्वराकडे खूप काही दिलं आहे याचे आभार माना. स्वतःच्या इच्छेपेक्षा महाराजांच्या इच्छेमध्ये आयुष्य व्यतीत करा. खूप चांगलं होणार आहे असा विचार कायम मनात ठेवा, म्हणजे जीवन स्वामीमय होईल. आणि स्वामींकडे तक्रार करू नका, त्यांच्याकडे हवं तर हट्ट करा, पण तक्रार नाही. स्वामींची कोणतीही सेवा ही संकल्पयुक्त करावी. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर 30 जून ते 10 जुलै आपल्याला करायची आहे 11 दिवसांची स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाची सेवा. 11 दिवस तुम्ही हे पारायण करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असताना तुम्ही ती संकल्पयुक्त सेवा करायची आहे. संकल्पयुक्त करायची म्हणजे काय करायचं, तर आपण आदल्या दिवशी म्हणजे 30 जूनला जर आपण ह्या सेवेला सुरुवात करणार आहोत तर आपल्याला 29 जूनला महाराजांच्या मठामध्ये जाऊन त्या ठिकाणी नारळ आणि खडीसाखर हे स्वामींना अर्पण करायचं आणि त्या ठिकाणी आपली एक विनंती करायची की स्वामी महाराज, माझी ही ही अडचण आहे आणि या अडचणीसाठी मी ही 11 दिवसांची तुमची सेवा करणार आहे, पारायण करणार आहे, तर या दरम्यान कुठलाही अडथळा येऊ देऊ नका, अशी विनंती करून 30 जूनपासून तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे 7, 11 किंवा 5 असे पारायण तुम्हाला करायचे आहेत. त्याची कुठलीही मांडणी करायची नाही. देवघरासमोर बसायचं आहे आणि देवघरासमोर तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर याचे नियम फक्त एकच की मांसाहार तुम्हाला 11 दिवस पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न वर्ज्य करायचं म्हणजे दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. माहेरी जेवण केलं तर चालतं, पण बाहेरचं शक्यतो खाऊ नये. संकल्पयुक्त सेवा असली की आपल्याला पहिल्या दिवशीच आपल्याला संकल्प सोडतानाच पहिल्याच दिवशी आपली इच्छा व्यक्त करायची आहे. दुसऱ्या दिवशी सेवेला सुरुवात करायची आणि त्याचबरोबर आपल्याला आणखी एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे गुरुचरित्राचं दोन अध्याय. ते कुठले? तर गुरुचरित्राचा 14वा अध्याय हा आयुष्यातील दुःख, संकट, त्रास कमी करण्यासाठी, दूर करण्यासाठी या गुरुचरित्राचा 14व्या अध्यायाची सेवा खूप महत्त्वाची आहे. याने गुरुबळ आपलं बळकट होतं. ही सेवा आपण जर सुरू केली तर ही सेवा तुम्ही 11 दिवस करून बघा, तर तुम्हाला याचं फळ निश्चित मिळणार आहे. हे मी तुम्हाला सांगत बसणार नाही. आणि गुरुचरित्राचा 18वा अध्याय ना आपल्या आयुष्यातील जे काही आपल्यावर कर्ज आहे, कर्जमुक्ती होते. उद्यापासून आपण ही सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. नियम आणि ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. जर तुम्हाला संकल्पयुक्त ही तुमची सेवा नसेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल, पण जर तुमची सेवा ही संकल्पयुक्त असेल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागणार आहे. मांसाहार अजिबात करायचा नाही. सेवा करताना परान्न कधीच घेऊ नये. गुरुपौर्णिमा ही खूप महत्त्वाची आहे. आपण सर्वजण गुरुपौर्णिमेला गुरुपद घेत असतो. त्याबाबतची अधिक माहिती मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत सर्वांसोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओची वाट नक्की बघा. सर्वांना स्वामी चरित्र सारामृताची तुमच्याकडून सर्व सेवा घडो आणि नित्यसेवा ही आपल्याला दररोज करायची आहे, ती न चुकता. आणि सर्वांनी गुरुचरित्र पारायण जर कोणाकडून होत असेल तर गुरुचरित्र पारायणही तुम्ही करू शकता, पण शक्यतो 14वा आणि 18वा अध्याय हा पठण केला तर तुमचे सर्व संकट, सर्व त्रास, सर्व कर्ज हे दूर होणार आहेत. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.